नमस्कार अजय जमदरे साहेब, तुम्हाला प्रभाग क्रमांक चोवीसमधून शिवसेनेची अधिकृत उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर तुम्ही काय सांगाल, एकूण आता तुम्ही मतदारांसमोर जात आहात, प्रभागात फिरत आहात, तर तुम्हाला प्रभागातल्या तसेच मतदारांच्या काय समस्या जाणवतात?
प्रभाग क्रमांक चोवीस ब आहे आमचा, पूर्वीचा प्रभाग क्रमांक चव्वेचाळीस.
हं. हं.
कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रातील मला वाटतं की सर्वात मागासलेला कुठला प्रभाग असेल तो म्हणजे पूर्वीचा प्रभाग क्रमांक चव्वेचाळीस.
हं. हं.
पाण्याची, कचऱ्याची या दोन मोठ्या समस्या आहेत.
हं.
आम्ही नागरिकांकडे जातो, त्यांच्याशी संवाद साधतो.
हं. हं.
आमचा प्रभाग दोन विभागात विभागलेला आहे. एक खरवई गावाच्या वरच्या साईडची एक सोसायटी आहे आणि खालच्या साईडची सोसायटी आहे. तर पनवेलकर संकुल, सिद्धी सिटी हा जो परिसर आहे तिथे पाण्याची भीषण टंचाई आहे.
हं. हं.
चार वर्षे झाली लोक स्टँडिंग नगरसेवकाकडे जात आहेत, त्यांच्या समस्या मांडतात, परंतु त्यांना कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही आहे.
हं. हं.
पाच पाच सहा सहा दिवस कचऱ्याची गाडी येत नाही आहे.
हं.
खाली तसंच मनोरमा नगरचा वगैरे परिसर आहे, श्रीकृष्ण कॉम्प्लेक्स, सनराईज आणि माल प्लाझाचा जो परिसर आहे तिथे देखील कचऱ्याची तीच समस्या आहे.
हं. हं.
आमच्या गावात तर जी कचऱ्याची गाडी येते तिचा आवाज इतका कर कर्कश असतो की सकाळी आमची झोपमोड होते त्याच्यामुळे.
हं.
कचऱ्याच्या गाडीची तुम्ही तुम्हाला मी दाखवेल क्लिप कशी आहे ती, कंडिशन काय का सध्या कचऱ्याच्या कचऱ्याच्या गाडीची.
हं.
नागरिकांमध्ये खूप निराशा आहे आणि परती परिवर्तनाची सगळ्यांना एक अपेक्षा आहे.
तर आता तुम्ही प्रभागात फिरत आहात, तुम्हाला ह्या सगळ्या समस्या जाणवत आहात, पण ह्या समस्येचं निराकरण करण्यासाठी किंवा हा प्रभाग आता सध्या विकासाचं पर्व आहे, तर विकास आणण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने काम करणार आहात?
बघा, सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट जी आहे ती आमच्या प्रभागातच होत आहे, कारण हा बॉर्डरवरती आहे आमचा प्रभाग.
हं.
पाण्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. वामन शेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून दोनशे चाळीस करोड रुपयाचा निधी कुळगाव बदलापूर नगरपालिकेसाठी इथे आण आणलेला आहे त्यांनी.
हं. हं. हं.
त्याचा जास्तीत जास्त उपयोग आमच्या प्रभागासाठी कसा करून घेता येईल आणि पाण्याची समस्या कशी मिटवता येईल ही आमची प्रायोरिटी असणार आहे.
हं.
त्याच्यानंतर दुसरा राहिला प्रश्न कचऱ्याचा. कचरा डेली कसा उचलला जाईल? ठीक आहे, प्रभाग मोठा आहे, जर काही अडचण येत असेल तर आम्ही नगरपालिकेकडे पाठपुरावा करून घेऊ आणि एक गाडी लागत तिथे दोन गाड्या कशा मागवता येईल आपल्याला तो प्रयत्न करू.
हं. हं.
पण या दोन समस्या आमच्या प्रायोरिटीवर असणार आहे.
हं.
त्याच्यानंतर गावामध्ये किंवा परिसरामध्ये गार्डन नाही आहे, तलाव नाही आहे, स्ट्रीट लाईट या दहा पंधरा वर्षापूर्वी लावलेल्या होत्या, वामन शेठच्याच माध्यमातून लावलेल्या होत्या, त्यांची कंडिशन अतिशय खराब झालेली आहे.
हं. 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 हं, हं.
तिसरं टार्गेट आमचं ते असणार आहे.
हं. बरं, आता मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतंय?
कारण काय झालं माहिती आहे का मॅडम, एक पंधरा वर्षाचा एक अँटी इन्कम्बन्सी आहे.
हं.
पंधरा वर्ष झाली मतदारांना काहीही मिळालेलं नाही आहे, कोणत्याही प्रकारचा विकास इथे झालेला नाही आहे.
हं.
आमची एकच अपेक्षा आहे की आम्हाला एकदा संधी देऊन बघा.
आमच्याकडे एक विजन आहे, कल्पना आहे कसं करायचं, कोणतं काम स्टेप बाय कसं, स्टेप वाईज कसं करायचं, कुठल्या गोष्टीला आधी प्रायोरिटी द्यायची, कोणती गोष्ट नंतर करायची, हे एक कल्पना आहे आमच्या माइंडमध्ये आणि आम्ही करून नक्की करून दाखवू.
हं. तुमची सामाजिक व राजकीय वाटचाल कशी राहिली आहे?
मी एक माझ्या मते दोन हजार एकवीसपर्यंत कॅनरा बँकेमध्ये जॉब केलेलं होतं. त्याच्यानंतर मी सा सामाजिक जीवन सुरू केलं माझं आणि तीन वर्षापासून राजकीय जीवनामध्ये आहे. दोन वर्षापूर्वी शिवसेनेकडून पद मिळालं मला, तिथून मी ही कामं करत आलेलो आहे.
हं. हं.
सोसायटीतली बरीचशी कामं एक त्यांच्या एक फोनवर आम्ही तिथे धावून जातो.
हं.
स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम असो, कचरा कुंडीचा प्रॉब्लेम असो, ही कामं मी स्वतः केलेली आहेत.
हं.
त्यासाठी नगरपालिकेकडे पण कोणाला जाऊन दिलेली नाही आहे. ही माझ्या पॉकेटमधून केलेली कामं आहेत.
हं.
तुम्ही विचार करा तर मी सिस्टीममध्ये तिथे जाऊन बसलो तर किती कामं करू शकतो लोकांची.
हं. आता तुम्ही कामं केलेली आहेत, पण साधारणतः कुठल्या स्वरूपाची आणि कोणती कामं झालेली आहेत तुमच्या राजकीय किंवा एक सामाजिक म्हणून?
हे बघा, हे तुम्हाला हे दाखवतो मी,
हं.
हे बघून घ्या तुम्ही. हे आमचं वचननामा आणि केलेली कामं आहेत.
हं.
त्याच्यामध्ये रिक्षा स्टँडची उभारणी असो, कचरा कुंडीच्या उभारण्या असो किंवा मागे एक एम I D सीमध्ये आमचा स्फोट वगैरे झालेला होता, त्याच्यात काही मृत्युमुखी वगैरे पडली माणसं, त्यांना आर्थिक मदत मिळवून देणे असं, सांस्कृतिक कार्यक्रम असो, क्रीडा क्षेत्रातले कार्यक्रम असो, असे अनेक कार्यक्रम आमच्या माध्यमातून झालेले आहेत आणि यापुढे देखील ते होत राहतील.
नमस्कार, मी देवीदास भगत, खरवई गावातील समाजसेवक म्हणून माझी ओळख आहे.
हं.
नक्कीच समाजसेवा करत असताना आम्ही आमच्या या प्रभागातील सर्व लोकांना आपल्याकडून जास्तीत जास्त कसं काय चांगलं सहकार्य होईल अशी आमची अपेक्षा असते आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो. आज आम्ही प्रचाराला जात असताना लोक आम्हाला गेल्यानंतर अनेक समस्या सांगत असतात. त्यामध्ये सम समस्या नंबर एक आहे ती म्हणजे पाण्याची समस्या. अक्षरशः लेडीज आमच्या म्हणजे महिला जो वर्ग आहे तो आमच्याकडे दोन दोन तीन तीन मिनटं एका एका घरात आम्हाला त्या पाच पाच मिनटं जवळजवळ थांबावं लागतं व त्यांचं जे काही आहे ऐक बोलणं ऐकून घ्यावं लागतं. एवढं भी भीषण परिस्थिती आज आमच्या प्रभागात आहे की अक्षरशः महिला महिलांचा जो मूळ प्रश्न आहे पाणी, तोच त्यांना मिळत नाही आहे. नक्कीच आम्हाला आम्ही प्रभागातील सर्व जनतेला इथे सांगू इच्छितो की आम्ही प्रथम आपला पाण्याचा प्रश्न हा मिटवू व कचऱ्याची देखील खूप समस्या आहे. या दोन्ही समस्या आम्ही लवकरात लवकर त्याचं निराकरण करू आणि नक्कीच आज हा यंग जनरेशन एक कार्यक्षम उमेदवार आपल्याला लाभलेला आहे, त्याला साथ द्यावी अशी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.
नमस्कार, मी अजय भरत जमदरे, प्रभाग क्रमांक चोवीसमधून मला शिवसेनेकडून उमे उमेदवारी मिळालेली आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करतो की मी स्वतः अजय भरत जमदरे, सविताताई मंगेश धुळे तसेच आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ वीणाताई वामन म्हात्रे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपला स्वप्नातला जो परिसर आहे तो सत्यात उतरवण्यासाठी आम्हाला भरपूर मतदान.